उत्कृष्ट अभिनय, स्पष्ट बोलण्याची वृत्ती आणि मायाळू स्वभाव अशी अभिनेत्री जिचं आज निधन झालेलं आहे. तर ही अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर नव्वदच्या दशकातील उत्कृष्ट अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री म्हणजेच आशा शर्मा. आशा शर्मा ह्या नव्वदच्या दशकातील सुपरहिट अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचं म्हणजेच पंचवीस डिसेंबर आज निधन झालेलं आहे. तर अभिनेत्रीने nineteen twenty one, nineteen twenty two अशा सुपरहिट चित्रपटामध्ये आपला अभिनय सादर करून प्रेक्षकांचे मन जिंकले होते. तसेच त्या टेलिव्हिजन विश्वातसुद्धा सक्रिय होत्या. कुमकुम भाग्य आणि प्रतिज्ञा या मालिकेमध्ये त्यांनी उत्कृष्ट भूमिका साकारल्या होत्या आणि प्रेक्षकांचे मनोरंजन केलं होतं. तर आशा शर्मा जवळजवळ एक वर्ष ह्या अंथरुणाला खिळलेल्या होत्या. त्यांना बरं नव्हतं. त्यांना उठता बसतासुद्धा येत नव्हतं. पण काही दिवसापासून त्यांची प्रकृती खूप खालावली होती व त्यांचे आज निधन झालेलं आहे. तर आशा शर्मा यांचे चित्रपट तुम्हाला आवडतात का? त्यांनी केलेल्या मालिकेतील काम तुम्हाला आवडते का? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.